नमस्कार मित्रांनो, देव माणूस मधला भाग 14 ऑक्टोबर भागामध्ये आप्पांना सापडली त्यांच्याच अंगणात पुरलेली बॉडी. ती कशी, चला तर बघूया. हळदीमध्ये आप्पा आणि माधुरीच्या वडिलांचं खूप भांडण होतं, त्यामुळे आप्पा घरी येऊन खूप गोंधळ घालतात आणि मिशीला ताव देत म्हणतात, नाही त्याला उद्या रडवलं ना. ठरल्याप्रमाणे माधुरी घराबाहेर पडते. आता गोपाळ लाली शेजारी झोपलेला असतो. लाली म्हणते, काय हो, आप्पांना काय गरज होती एवढा गोंधळ घालायची? ते त्यांच्या लग्नामध्ये हेलिकॉप्टर आणू दे, नाहीतर अजून काही. गोपाळ म्हणतो, तेच ना, आप्पा पण ना गरज नसताना भांडत बसले. त्या माधुरीच्या वडिलांना पण तेच लागतंय. पण तू काळजी करू नको, मी आप्पांना समजवल, तू झोप. लाली म्हणते, मी लय नशीबवान हाय, मला तुमच्यासारखा देव माणूस नवरा मिळाला. गोपाळ हो करून स्माईल करतो. लाली कधी झोपेल याची ती वाट बघत असतो, पण काही केल्या लाली काही झोपत नाही. आता गोपाळच म्हणतो, झोपतो आ, दिवसभर लय दमलो. लाली म्हणते, अहो पण गोपाळ काय ऐकत नाही आणि झोपी जातो. लाली म्हणते, खरंच लय दमले असशील. ते आता गोपाळकडे बघते, स्माईल करते आणि डोळे झाकते. आता गोपाळ अंदाज घेतो. तो हळूच उठून लालीकडे बघतो, घड्याळ बघत म्हणतो, तिकडे माधुरी वाट बघत असेल, आत्तापर्यंत पैसे घेऊन देवळापाशी आली पण असेल. त्याचप्रमाणे माधुरी देवळात पोहोचते. तिच्या हातामध्ये पैशाची बॅग असते. ती म्हणते, अजून गोपाळ कसा आला नाही? आप्पाच्या आणि पप्पाच्या भांडणावरून त्याने प्लॅन तर कॅन्सल केलं नसेल ना? तसं जर असेल ना, मी त्या गोपाळला सोडणार नाही. आताच्या आता त्याच्या घरीच जाते आणि सगळ्यांसमोर सांगते की त्याचं माझ्यावर आणि माझं त्याच्यावर प्रेम आहे. आज काही झालं तरी मी शांत नाही बसणार. आता लाली गोपाळच्या घराबाहेर जाते. गोपाळ हळूच उठतो आणि घराबाहेर पडतो. पायरी उतरत असताना त्याचा पाय सटकतो आणि तो अंगणात जाऊन पडतो. पण त्याच्या हाताला काहीतरी लागल्यामुळे तो हाताकडे बघतो तर त्याचा हात रक्ताने भरलेला असतो. आता गोपाळ समोर बघतो, त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आप्पा सकाळी मागच्या अंगणात जातात तर गाय दोर ओढत असते. तिला बेचैन बघून आप्पा म्हणतात, काय गे, एवढी काय ओरडते तू? इथं काय खजिना विजिना आहे की काय? आता आप्पा कुदळ घेतात आणि खणायला सुरुवात करतात. आता त्यांच्यासमोर एकदम माधुरीची बॉडी येते. ते बघून आप्पाच्या पायाखालची जमीनच सरकते. पण तेवढे ते समोर बघतात तर गोपाळ उभा असतो. तो खिशातून चाकू काढतो आणि त्यांच्यासमोर नाचवतो. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक असते. ते बघून आप्पांना संकटाची जाणीव होते. आता बघूया गोपाळ आप्पांवर की आप्पा गोपाळवर कोण भारी भरतं हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.